भाग्य नेईल शिखराकडे, केवळ लक्ष द्या कर्माकडे. अपयश हे यशाच्या मार्गावरील पहिलं पाऊल असतं. प्रत्येक अपयशातून शिकून यशाकडे वाटचाल करणं शक्य असतं. किंबहुना यशाचा तोच एकमेव मार्ग असतो. ही बाब कर्क राशीच्या जातकांनी या महिन्यात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. कर्क रास ही अत्यंत संवेदनशील लोकांची रास म्हणून ओळखली जाते. या काळात तुमच्या भाग्यस्थानामध्ये अनेक ग्रह गोचर करीत आहेत, त्यामुळे काही ग्रह नव्याने देखील येणार आहे. हा महिना तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असणार आहे. नमस्कार, मी astroguru डॉक्टर ज्योती जोशी सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण मार्च दोन हजार पंचवीस या महिन्याचे राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आज आपण कर्क राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत आणि सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय देखील सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला असता जसं मी सुरुवातीला सांगितलं की कर्क ही अत्यंत संवेदनशील लोकांची रास म्हणून ओळखल्या जाते. तुमच्या भाग्यस्थानात जलतत्वाची मीन रास येते, ज्यात अनेक ग्रह या काळात गोचर करणार आहे. तुमच्या भाग्यस्थानात अनेक ग्रहांची गर्दी होणार आहे. त्याचा थेट प्रभाव तुमच्या व्यक्तिमत्वावर होईल. हा प्रभाव शुभ व अशुभ या दोन्ही पद्धतींचा असेल, कारण एकाच वेळी तुमच्या भाग्यस्थानात मित्र आणि शत्रू असे सर्वच ग्रह एकत्रित येणार आहेत, म्हणून त्याचा प्रभाव तुमच्या व्यक्तिमत्वावर झाल्याशिवाय राहणार नाही. धन कुटुंब वाणी या दृष्टीने विचार केला असता कर्क राशीसाठी रविदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. रविदेव महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात तुमच्यासाठी काहीतरी अडथळे निर्माण करतील, अडचणी निर्माण करतील. त्या संघर्षातून तुम्ही तावून सुलाखून बाहेर पडलात की दुसऱ्या पंधरवाड्यात भाग्याने धनप्राप्तीचे योग तुमच्यासाठी निर्माण होतील. कुटुंबात एखादा शुभ कार्यक्रम घडून येणं, पाहुण्यांचं आगमन होणं, वाणी अधिक प्रगल्भ होणं यासारखे अनेक शुभ प्रभाव या काळात तुम्हाला प्राप्त होणार आहे. या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या.
पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता तुमच्या परिश्रम स्थानात केतू ग्रह विराजमान आहे, जो अनेक वेळा नैराश्य देतो किंवा अजून स्पष्ट सांगावं तर निष्क्रियता देतो. म्हणजे तुम्ही काम करण्याचं नियोजन आखता, प्रत्यक्ष कामाला सुरुवात करतात, मात्र पुढे तुम्हाला असं कुठेतरी वाटतं की आपण हे काम करायला नको, त्यामुळे तुम्ही पुन्हा इतर गोष्टीमध्ये रमता, त्यात वेळ निघून जातो, मग पुन्हा तुम्हाला काम आठवतं. असा प्रभाव तुम्हाला या काळात प्राप्त होणार आहे. याशिवाय भावंडांशी विनाकारण मतभेद निर्माण होऊ शकतात, दुरावा निर्माण होऊ शकतो, म्हणून त्याबाबत विशेष काळजी घ्या हा सल्ला देण्यात येत आहे. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता कर्क राशीसाठी हा महिना शुभ म्हणता येईल, कारण या काळात तुमच्यासाठी वास्तू वाहनाचे अत्यंत शुभयोग निर्माण झालेले आहे. तसंच घरातील सुखशांती टिकून राहील. घरात एखाद्या शुभ कार्यक्रमाचं आयोजन होणं, घरी नातेवाईकांचं आगमन होणं यासारखे अनेक शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होणार आहे, म्हणून या काळाचा लाभ घ्यावा. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता कर्क राशीसाठी मंगळदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे पंचमेश आहेत. मंगळदेव या काळात वक्री अवस्थेत तुमच्या व्ययस्थानात विराजमान आहे, त्यामुळे शिक्षणावर खर्च होणं, शिक्षणासाठी प्रवास करावा लागणं, हातातोंडाशी आलेली संधी निघून जाणं यासारखे प्रभाव तुम्हाला प्राप्त होऊ शकतात. एखाद्या विशिष्ट कॉलेजमधील प्रवेशासाठी, एखाद्या कोर्सच्या प्रवासासाठी, प्रवेशासाठी तुम्ही सातत्याने प्रयत्न करीत होता आणि आता ते काम पूर्ण होईल. आपल्याला यश मिळेल असं वाटत असताना वेगळाच अडथळा निर्माण होणं आणि हातातून संधी निघून जाणं हा विभाग देखील इथे दिसून येत आहे. अर्थात त्यासाठी परिश्रम वाढवणं हा उत्तम उपाय ठरेल. शैक्षणिक यश हे दीर्घकालीन असतं. तुम्ही केलेला अभ्यास, तुम्ही केलेले परिश्रम तुम्हाला आयुष्यभर उपयुक्त ठरत असतात, म्हणून शिक्षणाकडे संपूर्ण लक्ष द्यावं, तेच या काळात लाभदायक राहील. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता कर्क जातकांसाठी हा महिना उत्तम म्हणता येईल, कारण या काळात तुमचं आरोग्य सर्वसामान्यपणे उत्तम राहील. काही प्रश्न निर्माण होताना देखील दिसत आहे. विशेषतः थकवा जाणवणं, नैराश्य येणं यासारखा प्रभाव तुमच्यावर पडू शकेल. आरोग्याची काळजी घेणं, योग्य प्रमाणात प्राणायाम करणं हे या काळात अत्यंत उत्तम राहील. त्यातून तुमचं आरोग्य सुदृढ राहण्यास मदत होईल, ही बाब लक्षात घ्या. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता नोकरी करणाऱ्या कर्क जातकांसाठी हा महिना लाभाचा, प्रगतीचा राहील.
काही जातक या काळात नवीन शिक्षण घेतील, जेणेकरून नोकरीत प्रमोशन मिळण्याचे योग निर्माण व्हावेत. व्यावसायिक जातकांच्या दृष्टीने विचार केला असता महिन्यातील पहिला पंधरवाडा संघर्षाचा, अडथळ्याचा, कामात विलंब होण्याचा राहील. या उलट दुसरा पंधरवाडा तुमच्यासाठी बऱ्यापैकी भाग्याचा व प्रगतीचा राहील, म्हणून सातत्याने परिश्रम करीत राहा हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता कर्क जातकांनी या महिन्यात अनेक शुभसंकेत निर्माण झाले आहे. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमचे भाग्य अधिपती लाभस्थानात विराजमान असून लाभ अधिपती भाग्यस्थानात विराजमान आहे. ग्रहांचं हे परिवर्तन तुमच्यासाठी अत्यंत भाग्यदायक, शुभदायक आहे, म्हणून त्याला आपण अत्यंत मोठा शुभ संकेत म्हणू शकतो. विशेष बाब म्हणजे शुक्र, बुध, राहू, नेपच्यून असे सर्वच ग्रह तुमच्या भाग्यस्थानात विराजमान आहे. तर महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यात रविदेव देखील तिथेच येणार आहे. तसंच एकोणतीस मार्च रोजी शनिदेव तुमच्या भाग्यस्थानात प्रवेश करतील आणि तेथून तुमच्यासाठी शनिदेवांची ढैया संपेल. तुमच्यासाठी अत्यंत सकारात्मक कालखंड निर्माण होईल. अशा प्रकारे अनेक शुभ संकेतांनी हा महिना तुमच्यासाठी भरलेला आहे. त्यापासून शुभ परिणाम प्राप्त होणार आहे. या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता तुमचे कर्म अधिपती व्ययस्थानात विराजमान आहे. त्यामुळे एकतर कर्म करण्याकडे कुठेतरी टाळाटाळ करणं आणि केलेल्या कर्माचे विपरीत परिणाम प्राप्त होणं या दोन्ही बाबी इथे घडताना दिसून येत आहे. त्यामुळे योग्य आणि सुनियोजित कर्म या गोष्टीकडे तुम्ही विशेषत्वाने लक्ष द्यायला हवं, ते लाभदायक ठरेल. लाभ आणि या दृष्टीने विचार केला असता कर्क राशीच्या लाभस्थानात गुरुदेव विराजमान आहेत, तर केतू ग्रहांची दृष्टी तुमच्या लाभस्थानावर आहे. त्यामुळे अर्थातच या काळात तुमच्यासाठी लाभाच्या अनेक संधी निर्माण होतील. महत्त्वाची बाब म्हणजे लाभेश आणि भाग्येश यांच्यात परिवर्तन योग होत असल्यामुळे भाग्यातून लाभ प्राप्त होणं हा विषय देखील तुमच्यासाठी निर्माण होत आहे. म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ पदरात पडेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता शिक्षण व व्यवसायासाठी तुम्ही या दोन्ही काळासाठी दीर्घ प्रवास चं नियोजन कराल. प्रवासाचे अनेक योग या काळात तुमच्यासाठी निर्माण होत आहे. त्यात काही अडथळे निर्माण होताना दिसत आहे. शैक्षणिक प्रगतीसाठी, व्यावसायिक प्रगतीसाठी आपण प्रवास करणार आहात. काही प्रवास हा हौसमौजवर देखील असेल. आरोग्यावर खर्च होताना दिस देखील दिसत आहे. एकंदरीत मार्च महिना तुमच्यासाठी बऱ्यापैकी खर्चाचा राहील, म्हणून तशी मानसिकता तयार करून घ्या हा सल्ला देण्यात येत आहे.
प्रत्येक दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढ उतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस हे प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात कर्क जातकांसाठी तीन, अकरा आणि एकवीस हे दिवस शुभ आहे, म्हणून महत्त्वाची कामं पूर्ण करा. तर नऊ, एकोणावीस आणि अठ्ठावीस हे दिवस अशुभ आहेत. संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये स्वतःची, स्वतःच्या कुटुंबाची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार मार्च महिन्याचा विचार केला असता एकोणतीस मार्च रोजी शनिदेव राशी परिवर्तन करीत आहेत. शनिदेव हे कर्माचे कारक मानले जातात. योग्य कर्म आणि त्यासोबत योग्य दान या दोन गोष्टी केल्याने ते प्रसन्न होतात, आपली शुभ फळं देखील देतात. म्हणून या काळात तुम्ही योग्य कर्मासह दान देखील करायला हवं. त्यानुसार कर्क राशीसाठी सांगायचं झाल्यास तुम्ही अमावस्येच्या दिवशी गव्हाचं पीठ, मीठ, साखर, तांदूळ दान करू शकता. विशेषतः गरजवंत महिलांना या गोष्टीचं दान तुम्ही करायला हवंय. या उपायाचे शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून नक्की करा. अशा पद्धतीने मार्च दोन हजार पंचवीस हा महिना कर्क जातकांसाठी कसा राहील हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.